कसं जातोय ट्रॅक्टर?
हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये.
स्वागत आहे.
तर आता इकडची घरची रक्षाबंधन करून, बाय बाय नाही, हाय कर.
बाय बाय. हाय.
घरची रक्षाबंधन करून आता आम्ही निघालेलो आहोत माझ्या काका काकूंच्या घरी पुण्याला.
उंदीर आला गाडी.
आणि तिथं मी आता बऱ्याच दिवसानंतर चाललेली आणि तुम्ही मला वाटते जसे व्लॉग आपण स्टार्ट केले तसे तर मी गेलेलेच नाहीये, तर त्याच्यामुळे तुम्ही सगळे पण पहिल्यांदाच जाणार आहात. चला तर मग माझ्या काकूचं घर कसं आहे किंवा माझे काका काकू तुम्ही पाहिलेही असतील याच्या अगोदरच्या व्लॉगमध्ये, पण त्यांचं घर वगैरे काही पाहिलेलं नाहीये. आता तिकडं आपण जाणार आहोत आणि मागे आमच्या आहे उंदीर.
उंदीर आला आहे माग. हाय, बाय बाय.
काय
माझ्यासाठी चीज आहे.
घरून म्हणजे आणखीन आपण 10 किलोमीटरच आलेलो आहे, तर तोपर्यंत तर पाऊस सुरू झालेला आहे आणि वातावरण सुद्धा पावसाचंच आहे. रस्त्यावर बघा, इथं पाऊस आहे की नाही? आता बघा कुठली हद्द संपली.
हे बांधकाम विभागाची हद्द संपली, पाऊस पण संपला. नवीन डांबरी चालू झाला, पाऊस.
नवीन डांबरी चालू झाला, नवीन एरिया चालू झाला, इकडं अजिबात पाऊस नाही. <laughs> अय्या खरंच इकडं सगळंच मोकळं हो,
पण झाली काय
सगळंच कोरडे.
नाही ना? आता ते
त्यांनी बरोबर हद्दीवर घेतलं त्याने.
आता?
कोर्टीमध्ये कसं होतं वातावरण, असं वाटायचं बापरे अंधार किती पडलाय. ते माझे केस अडकले.
हो का?
इकडे काहीच नाही पाऊस
अडकले, अडकले, अडकले.
हा
खडकने से खडकती है खडक खिडकी.
पाऊस गेला, थोडा झालता वाटतं, पण अजिबातच नाहीये, फक्त टिपका येऊन गेलाय. आपलं राखीचं आजचं शेवटचं पार्सल ते म्हणजे हे.
हा.
आणि आता राशींमध्येच ते द्यायचं होतं ना, तर त्याच्यामुळे म्हटलं चला राशींमध्ये डायरेक्ट आपण कॉन्टॅक्ट करून त्यांना हे पार्सल देतो.
शेवटचं पार्सल म्हणजे
पार्सल तुम्ही त्यांचे कोण?
मी दाजीच आहे माझे.
होय का? कुठं आलोय आपण?
सिद्ध
सिद्धटेकला आलेलो आहेत आता. आणि खरं तर हा माझा आणि ह्यांचा विषय झालता की आपण जाऊया दर्शनाला गणपती बाप्पाच्या, पण ही गर्दी बघता आणि इथं हे घड्याळाचा काटा बघताय ना, तर आम्हाला खूप उशीर होईल मग परत तसंही पुढे.
आपण आलेलो.
तर त्याच्यामुळे गणपती बाप्पाला म्हणायचं लांबनच तुझं दर्शन घेतो रे बाबा. <laughs> तू पडली का ग पाया?
हा, 100 वेळा पडली.
मोजले पण लगे.
नाही,
सिद्धटेकला कोण कोण आलेला आहे असं म्हणण्यात तर काही पॉइंटच नाही.
सिद्ध टेक म्हणजे सगळीच.
ठीक आहे, इकडे ही नदी. आणि म्हणजे मला तर वाटतं माझे ब्लॉग बघणारे तर जवळजवळ आलेच असतील.
तरी कमेंट करून सांगा एकदा.
दिसेल का पुढे जाऊन दिसेल का नाही? आपल्याला इकडे सोडायचंय का?
नदीवरच जायचं आपल्याला.
होय. अग राणू पाणी बघ आता.
हिथं ही कमान कसली वर का इकडून सिद्धटेक इकडच्या साईडचे.
हे सिद्धटेकचे. हा,
हा
पुण्यावरून येणार. बोटिंग पण आहे.
नसं सही बोटिंग असतं रानू त्याच्यात.
आपण आहे ना परवा दिवशी बोटिंग करू आल्यावर.
आम्ही तर दोघं जण लग्न झाल्यावर आलतो तेव्हा मला हे म्हणलेले की आपण बोटिंग करू, आणखीन करतोय है ना.
आणखीन करू ना. कसा पक्षी बसा बसला.
हा ए रानू बघ ना इकडे बघ. ओके ओके, ह्याच्यावर ड्रमवर ड्रमवर. ओके, इथं ड्रमवर पाण्यात बघ रे.
अगं मम्मा, ते पण बोटिंग करतोय.
झोपतो ना. बोटिंग करतोय.
हा, किती बोटिंग करतोय.
<laughs> तो ड्रमिंग करतोय.
हा, लविंग लविंग करतोय.
आता नाही वाटतं बोटिंग सध्या.
ठीक आहे, चालू आहे समोर.
हा, बघा की.
हो इकडं इकडं. हा
बोटिंग मम्मा नकोय, भीती वाटते.
का रे, कशाची
तिकडे असं अचानक पडलं
करायचंय ना आपल्याला उद्या उद्या.
कसं सेफ्टीच काही नसतं, बरं असतं.
हो खरंच केले रानू, किती छान. जाताना आपण येऊया आता. खूप पाणी आले नाही कसं या नाही.
नको अगं मम्मा, बोटिंग नाही करायचं. फक्त बघू आणि बोटिंग नको करायला.
बरे
त्यामुळे मोजा डब्या किती तर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9,
डबे मोज रानू. मालगाडी वाटतंय ना,
हा, पेट्रोल गाडी.
पेट्रोल आहे होय लिहिलंय की.
मालगाडीच आहे ती, पेट्रोल नाही.
हा किती डेंजरस आहे ना हे.
किती कंटेनर जातील एवढे कंटेनर भरून जातील.
हा संपली.
गोल घेऊन चालले मम्मा, गोल.
काय घेऊन चालली? घर.
49.
हा एवढे होते का?
हा, अगं मम्मा, मला हे काय असते, डोळे खाली पण करता येणार.
स्वामीला बोलवणार आहे तिथं. ते एकाच याच्यावरच करे गेलेलं बरं.
गणपतीची वर्गणी चालू आहे.
नाही नाही,
एवढं सगळं पेलूच पेलू.
पेरूच पेरू का?
हा
कुठे आता आपण?
पेरूच्या दुकानात.
हा, पेलूच्या गावात येतं.
पेरूच्या गावात का?
चिकू.
चिकू नाही ते पेरू आहे.
चिकू नाही येते, पेलू आहे.
चहा प्यायला तिथं काय आहे ते रानू, काय माहिती का तुला ते? दवाखाना आहे लहान मुलांचा, नवीन दुकान नाही उघडलं.
कसलं आहे ते?
अय्या पाव कोणी सांगितलं?
मी सांगितलं होतं.
चहा पुरेल का?
हा, लागलं तर घेऊन आणखीन.
ह्यांनाच द्या, आपल्याला मी चहा घेते. काय झालं माहितीये का, गाडीत बसून आणि त्या खिडकी उघडते हळूच, हा खिडकी उघडली ना तर असं खूप हवा येते गार, आणि खिडकी लावली की एसी चालू करावा लागतो, त्या गार हवेने माझं डोकं दुखायला लागलं.
हम्म
त्यातच राहू दे सगळे.
हम्म रानो हलू नको.
तर त्याच्यामुळे म्हटलं
हा, चालेल.
थोडासा चहा घेऊया. काकूकडे गेला तुम्हाला काकूचा चहा दाखवते. माझी काकू अशी मलाई बिलाई टाकून चहा देते, तोंड गार गार.
हा ते तसंच ते भिजत असतं पूर्ण, त्याला थोडंसं थंड होऊ देत.
किती वेळ ट्रॅफिक मध्ये.
मग काय तर फक्त करमाळा ते वीट एवढं अंतर आहे, पण आम्हाला जवळजवळ तासभर लागतोय.
आणखीन किती तास?
हम्म?
किती?
अर्धा तास. रानू तर बघा आमचं बाहेरची गर्दी बघता बघता झोपी गेलेलं आहे. सई पण चांगलीच आता अशी ही झाली आहे. आणि दिदीची जाऊ आहे ना सुवर्णा, तर ती सुद्धा इथंच राहते. आणि मग असं ठरलं होतं की इथं वाहनतळावर आम्ही थांबलेलो आहे. मग ती म्हटली की मी इथं येते आणि मग दिदीतर्फे तिच्या ज्या राख्या किंवा तिचं जे काही सामान आहे ते सगळं ते तिला द्यायचं. तर त्यामुळे इथं 5 मिनटं थांबलेलो आहे. तिला फोन केला तर म्हटली येतेच, आता येतेच म्हटलं, पण ती कधी यायची काय माहिती. लावते.
हळू हळू.
सहयोग हे घर आहे आजीचं. थांबा. हा काढायचंय.
अगं
थांब सई, थांब, त्यांना जाऊ दे. हा चल.
जा इकडून.
कुठं आलं रानू? तर हे आहे काकूचं घर. ताटवर करून ठेवलंय माझ्यासाठी. काय ग? होय ताट करून ठेवलंय अगं.
ताट केलंय, तयारी केली, सगळी फुलं आणून ठेवले.
काकूने आमचा तिचा खजिना काढला का. काकाने बघा कसे धरून उभं राहिले.
हे
काकूचं सगळं गौरायांचं सामान आहे ठेवलं.
सैला आजीकडनं काय काय न्यायचं त्याची यादी बघितली का?
ए बघ ना तिची यादी काकू.
यादी बघ.
काय काय बघू, चल बरं.
तिथल्या पण काढलं.
त्याला लिहिता ये ना ते.
कुठलं काय?
तिने चित्र काढून आणलं.
दाखव काय काय न्यायचं.
थांब, काय काय बघू.
हा.
चित्र चिटकवून आणलं.
आजींना दाखव की.
सोडू का?
नाही नाही, आजींना दाखव की.
हा ती सोडू देत बघ तुझ्या ह्यानी बघ ना,
हां,
सोडा.
सोड खाली मग. हा हात अवघड आहे.
तुझ्या हाताने सोड बघा.
काय काय न्यायचं या.
लिपस्टिक आहे.
कुठे लिपस्टिक?
हे काय?
आणि ही नेल पेंट, तसं मेकअपचा बॉक्स असतो ती ब्रश.
आणि हा आहे माझ्याकडे. ब्रश पण न्यायचं का?
आणि लिपस्टिक.
सगळं न्यायचं.
अगं बाई राधिकाच्या रूम.
तुला सगळं इथंच भेटेल बघ, बॅग येते या का.
हा त्यामुळेच तिने यादी करून आणली आहे.
त्यामुळे तिने येताना
आजी,
हो.
तिला म्हणलं यादी कर काय काय न्यायचंय, तिने डायरेक्ट चित्र काढून आणलं.
मोठा थांब, तुला लगेच देते.
हा.
अगं बाई राणा झोपेत न उठल्यामुळे आणखी थोडासा गडबडलेला आहे.
हा, हे सगळंच आहे हा?
सगळंच आहे सिरियल.
आता नेल पेंट उद्या सकाळी.
एवढ्यासाठी म्हणायची मी त्या मामांना राखी बांधणार आहे, मी त्या मामांना राखी बांधणार आहे.
थांब, तुला उघडून दाखव.
एक तर चित्र आलं का पुढं से?
असंच होतं ना.
बस का?
हा, आणि ब्लश.
तुझ्या ब्लश उद्या देते, उद्या काढून देते.
काकूने आमच्यासाठी काय काय मेनू केलं ते दाखवत्या. तर हा देवाचा आहे ताट, ते दाखवते. काकूने केली आहे चपाती, दूधखीर, बटाटा आणि वाटाण्याची भाजी आणि मसाले भात. आणि थोड्या वेळात काकूची मेथीची भाजी पण त्यात पडेल. काय रे? अय्यो खरंच की अरे काय आहे बघ बरं, बघ की काय आहे.
घे घे घे.
इकडे घेऊन बघ काय आहे ते,
हा
बघ की काय आहे, अलीकडे तर घे. अय्यो काय झालं?
हा हा बर बर.
शॉर्ट मध्ये दिसतं ना हे टेबल, तसं चायनीज असते ना.
हा अगं हे बघ, हे बघ राणा, इथून इथून आत घालायचं दोन्हीकडून. हे उचल असं गेलं का? तू कर आता, तू कर.
काकूने रक्षाबंधनचं गिफ्ट दिलंय हे.
बघा परवडन का?
तिला म्हणलं मला काय सुद्धा देऊ नको, मी हाय अशी अशाने अशी घरी जाते.
आहे असं. मुक्कामाल पण थांबत नाही.
मुक्कामाला सुद्धा थांबत नाहीत बघ.
रात्रीचाच प्रवास करणार आहे ते.
तर हा माझा मेकअप काकूने केलेला आहे.
आता पाठय पाठय.
छान झालं का
कसा झाला हा? माझी काकू आहे ना मेकअप आर्टिस्ट आहे बरं का.
बस.
म्हणजे पार्लर ना.
हा म्हणजे पार्लर वाली आहे.
सई सई कशी करते?
तर त्यामुळे तिनं मेकअप केलेला आहे आणि तिच्याकडे खूप सगळं मेकअपचं सामान असतं, म्हणून तर सईनं लिस्ट करून आणली होती की
सईची लिस्ट दाखवली का?
एक कुठं हलू
घेऊन जायचंय.
की तिला काय काय घेऊन जायचंय ते. तर मी कशी दिसते हे कमेंट करून नक्की सांगा.
100 वेळा दिसते घेतलीच नाही.
गळ्यातले दोन्ही तिचेच आहेत, हे माझं.
राखी राहायची घरीच.
नाही नाही आणले त्यासाठी. काकू आपला पण काढू एक, आमच्या दोघांचा पण एक आपला.
नाही, माझं लय अवतार आहे, उद्या बिद्या काढू.
असू दे.
ठीक आहे, चष्मा काढू राहून.
प्रणव ऋषभ या. ओ तिकडं उभं राहू का?
सई किती वाजल्यात सई?
होय होय.
आता 12 वाजता यायला लागले.
12 वाजून 13 मिनटं झाल्यात.
प्रणव ऋषभ ये इकडं. ओ इकडं उभं राहू का?
किती वेळ झालाय?
11:30 वाजले, 11:30.
आणि राखी कधी बांधायची?
उद्या.
म्हणजे एक 10 मिनिटांनी उद्याच होतंय की.
मग काय तर राखी बांधूस तर होतोय तेवढं.
होय का?
ये हा ऋषभ आहे आणि हा मोठा आहे आणि तो प्रणव आहे तो छोटा आहे. ह्या दोघांमध्ये तसं बघाय तर मी मोठी आहे ह्या दोघांपेक्षा. फोटो एक काढून घेऊ.
तिकडं तिकडं.
काय मला माहित असेल, दाढी वगैरे केली असते बाबा. काल केलं.
आमच्या काकांचा कसं मेकअप चालला बघितलं रे? पार्लरवाली घरची आहे म्हणून बरं आहे सगळ्यांचं. खरं की नाही? पार्लरवाली घरची म्हणून बरं आहे सगळे. किती पावडर.
तुझा मेकअप काय कमी झालाय का?
माझा ना नाही बाई, तिला म्हणलं काकू कमी कर कमी कर, ब्रायडल मेकअप करायची माझी.
होय का? त्यामुळे 12 वाजत आले.
आल्या आल्या आम्ही खाऊन पिऊन घेतलं आधी, असं थोडा वेळ इकडं तिकडं केलं, मग नंतर आता सगळी तयारी.
तयारी.
बिचारे वाढवा ही कधी राखी बांधती काय माहिती. आता इथं हे करू का?
एक तर 12 वर्षात आली राखी.
म्हणूनच एवढं ताटकळवायचं. कसं काय दिसतंय डेकोरेशन?
नको म्हण, सांग ना तिला जाऊन, जा लवकर सांग.
जा घेऊन ये.
नको म्हण, नको. नको सांग ना जाऊन तू.
बस राहा.
नवरदेवाला जेवायला वाढलं आणि वाढलंय ते.
भावी नवरदेवच आहे ते.
आधी नंबर लावेल बरं का.
ए, अरे नको.
नवरदेव झालाय.
काय नाही ए, पदर धर, पदर धर.
छान दिसते. छान दिसते मग काय.
केस हे होतात.
जेल बिल लावलं असेल ना.
ए राणा, तुम्ही मार ना तिला, तुला मारते ती, मार ना तू.
राणा कान्हा.
बघू कोण कोणाला हात दे, मार ना तू.
त्यांच्या रिंगणाच्या बाहेर चालली रक्षाबंधन.
कुणाच्या रिंगणाच्या?
ठीक आहे, या रिंगणाच्या बाहेर तिकडं.
राणा कशाची राखी रे? बांधता येणार काय त्याला?
काय खायचंय? काय खायचंय? पुढं बघ काय खायचंय.
राणा झोपायचं का नाही राणा?
आता हे परत सगळं पॅक करून घरी घेऊन जायचं.
घरी घेऊन जायचं.
प्लेटीत तर ठेवलं होतं. होय, तिकडच्यांना म्हणायचं, इकडच्यांना म्हणायचं तिकडच्यांनी दिलंय, आणि तिकडच्यांना म्हणायचं इकडच्यांनी दिलंय. तर अशा पद्धतीनं हा होता आजचा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आता आपला
आणि माझ्या काका काकूंचं घर, काका काकू प्रणव ऋषभ कसे वाटले हे सुद्धा कमेंट करून सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय.